समर्थ रामदास स्वामी यांचे मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ. श्लोक दहावा. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची स्वयसाडी जीवी करावी, देह दुःख ते सुख मानी तजावे, विवेके सदा स्वरूपी भरावे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. या जगामध्ये कधीच कुणी कुणावर प्रेम केलं नाही असा माणूसच नाही. पण कितीही प्रेम करणाऱ्यासारख्या वस्तू जगात असल्या तरीसुद्धा त्याच्या प्रेमाच्या व्यतिकरणासाठी ते काही मर्यादा असतात. अमर्याद प्रेम कुणावर करावं तर त्याचं उत्तर एकच आहे, ते फक्त भगवंतावर करावं आणि तरच ते योग्य आहे. अहो, मला जेवण कितीही आवडत असलं तर त्या जेवणामधला तो पदार्थ, ते पक्वान्न मला कितीही आवडत असलं तरी सदा सर्वदा त्याच्यावर प्रेम मला दाखवता येणार आहे का? दाखवण्याचा प्रयत्न केला तर मग सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा अशी आपली व्यथा होऊन बसेल. तसं काही होता कामा नये. सदा सर्वदा जर कुणावर प्रेम करायचं असेल तर ते माझ्या रामचंद्रावरती करावं, ते म्हणजे माझ्या परब्रह्मा भगवंतावरती करावं, असं या ठिकाणी समर्थाचं सांगणं आहे. एकदा त्याच्यावर प्रेम करायचं ठरवलं की आपण आपल्या ज्याच्यावर प्रेम बसलं त्याला मिळवण्याचा आपला प्रयत्न असतोच आणि ते प्राप्त करण्याचा आपण प्रयत्नच केला नाही तर मग आपलं त्याच्यावर प्रेम आहे किंवा तो मिळवायचा या शब्दात काही अर्थच राहत नाही. चांगलं डॉक्टर होण्यावर आणि त्यामुळे समाजसेवा करणाऱ्यावर माझं अत्यंत प्रेम आहे. अरे पण तू आयुष्यात कधी डॉक्टरच काही शिकलाच नाहीस, थोडं वैद्यांकडनं औषध कधी जाणून घेतलंच नाहीस, कधी कुणावर उपचार करण्याचा प्रयत्नच केला नाही, यातलं काहीच नसेल तर नुसतं प्रेम आहे या शब्दात काही अर्थ राहत नाही. राघवावर प्रेम करणं म्हणजे त्याची त्यागवृत्तीवर प्रेम करणं आहे. असा हा परब्रह्म स्वरूप असणारा हा रामचंद्र तो जर मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी थोडी साधना करावी लागेल आणि साधना करण्यासाठी आपल्या या प्रपंचामधल्या अनेक सुखाला आपल्याला आपण होऊन सोडून द्यावं लागेल. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, मग सुखाची सोय साड जीवी करावी. दुसऱ्यांकडून ते सुख काढून घेण्याची गरज नाही, स्वयं आपण स्वतःहून ते सुख बाजूला केली पाहिजे. अहो, गोष्टी खरेच आहेत. ए सी गाडीमध्ये बसून फिरण्याचं ते सगळं सुख बाजूला केल्याशिवाय वारीचा आनंद घेता येणार नाही का? आपल्या यात्रेचा आनंद घेता येणार आहे का? त्या ठिकाणची गैरसोय ही मान्यच केली आहे, ती मान्य करून आपण त्या ठिकाणी परब्रह्मावरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी जाणार असू, ज्याच्यावर आपलं प्रेम आहे त्यासाठी थोडी गैरसोय आपण मान्य करतोच ना. आपल्या व्यवहारामध्ये अनेक गोष्टी असतात की आपल्या प्रिय व्यक्तीसाठी आपण कितीही कष्ट केले तरी ते कष्ट आपल्या वाटत नाहीत आणि ते कष्ट वाटले नाही तरच ती व्यक्तीवर प्रेम आहे या वाक्याला काही अर्थ राहतो. या दृष्टीनं भगवंताच्या साधनेसाठी आपल्या सगळ्या सुखाची सोय साडजीवी करावी. तिसऱ्या ओळीचा अर्थ, ही लोक थोडा चुकीचा लावतात. देह दुःख ते सुख मानित जावे. म्हणजे शरीराला जे दुःख होईल ते आपण सुख मानावं. मग माणसं म्हणतील, आणा एक धोंडा आणा, मी तो पायावर मारून घेतो, मग मला कळा येतील, मग मी म्हणेल आहा किती सुख होतंय. असे वेडेपणा कुठल्याही संतांनी सांगितलेला नाही. आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपली सगळी पथ्य पाळायचीच आहे, सगळे नियम आहे ते पाळायचेच आहे, योग्य व्यायाम करायचा आहे, योग्य तो आहार घ्यायचा आहे, योग्य ती विश्रांतीही घ्यायची. पण ही साधना करत असताना ज्या काही या देहाला जे कष्ट होतात त्या थोड्याशा जाणीव होतील ते, किंवा अनेक पथ्य पाळूनसुद्धा एखादा आजार आला तरीसुद्धा ते सुख मानायला काही हरकत नाही. आपल्याला एखादा आजार होणं किंवा आपल्याला एखादी वेदना येणं हे आपल्या एखाद्या वेळेला पुनर्जन्मीच्या आपल्या पातकाची निवृत्ती असते. तेव्हा देह तेथे ते सुख मानित जावे. पण देह दुःख हे सुख केव्हा मानता येईल? जेव्हा आपलं लक्ष त्या परब्रह्माच्या साधनेमध्ये लागलेलं असतं. आणि ते परब्रह्म खूप काही लांब नाही, ते खऱ्या अर्थाने ते तुझं स्वरूप आहे. तुझं स्वरूप तेच आहे, तुला तुझा शोध घ्यायचा आहे. या दृष्टीनं विवेके सदा स्वरूपी धरावे. स्वतःच्या स्वरूपाकडे जायचं आहे हे ध्यान लक्षात घे आणि त्या ध्यानावर आपलं लक्ष केंद्रित केलंस तर मग या साधना मार्गातल्या अनेक देहदुःखाला सुद्धा ते सुख समजशील. आणि देह अशा दुःखाला यातनांना सुद्धा स्वीकारून सहन करून तू त्याला प्राप्त करण्याचा प्रयत्न करत राहिलास तर मग ते तुझं प्रेम त्याच्यावर प्रेम आहे आणि तू त्याला मिळवण्याचा प्रयत्न करत राहिलास तर तुझ्या शब्दाला जगात पुढे किंमत शिल्लक राहील. म्हणून रामावरती प्रेम कर आणि त्याला मिळण्यासाठी काहीही देहदृष्ट करावं लागेल तरी त्याला डरू नकोस. या तऱ्हेने असा उपदेश या श्लोकामध्ये समर्थांनी सांगितला आहे. जय जय रघुवीर समर्थ.